लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून श्रीवर्धन मतदारसंघात मोहल्ला संपर्क अभियानाला सुरुवात करण्यात आली. गेल्या तीन दिवस म्हसळा श्रीवर्धन तालुक्यात मोहल्ल्यामध्ये जाऊन भेट घेत आहेत. मात्र या मोहल्ला संपर्क अभियानावर राष्ट्रवादी काँग्रेसकडून टीका करण्यात आली. युवक कार्याध्यक्ष शादाब गैबी यांनी जोरदार टीका केली.
गेल्या अनेक वर्ष जातीचा राजकारण करणाऱ्या पक्षांना आता मोहल्ले आठवायला लागलेत. ज्यांनी कधी मोहल्ल्यांकडं ढुकूनही पाहिलं नाही, ज्यांनी कधी मोहल्ल्यांच्या सुखदुःख बघितले नाही, ज्यांना कधी मोहल्ल्यांच्या विकास कामांबद्दल काही वाटत नव्हतं, त्यांना आज मोहल्ले आठवायला लागले आहेत. खऱ्या अर्थानं मी तुमचा प्रत्येक मोहल्ल्यात स्वागत करीन, पण स्वागत कशासाठी, तर तटकरे साहेबांनी केलेले विकास कामं बघण्यासाठी स्वागत करीन. जर तुम्ही बघाल तर मोहल्ल्यांचे रस्ते असतील, पाण्याचे प्रश्न असतील, मग सभागृह असतील, नाहीतर व्यायामशाळा असतील, शाळा असतील, अंतर्गत रस्ते असतील, कब्रस्तान कंपाऊंड वॉल असतील, नाही किंवा तलावांचे सुशोभीकरण असतील, जे का मूलभूत सुविधा गावासाठी लागतात ते आदरणीय तटकरे साहेबांनी संपूर्ण कामं केली आहेत आणि जी राहिली आहेत ती सुद्धा आम्ही त्यांच्या माध्यमातून करून घेऊ. तुमच्या येण्याची आणि तुमच्या मोहल्ल्यात व्हिजिट देण्याची काही गरज आम्हाला भासत नाही. जो पक्ष गेल्या अनेक वर्ष मुस्लिम विरोधी भूमिकेमध्ये राहिला, ज्या पक्षाने अंतुले साहेबांना भर सभेत हिरवा साप म्हणालं, त्या पक्षाची मोहल्ल्यांमध्ये कोणतीही गरज नाही. तुम्हाला मी सांगतो, जेव्हा मुस्लिम मतदार हा निवडणुकीसाठी जेव्हा मतदानाला जाईल तेव्हा तुम्ही केलेले उद्गार, अंतुले साहेबांबद्दल बोललेले शब्द हे मुसलमानांच्या हृदयावरती कोरल्या गेलेले आहेत आणि त्याचा उत्तर तुम्हाला आम्ही मतपेटीमध्ये देऊ. तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला जर यायचं असेल तर तुमचं स्वागत आहे तटकरे साहेबांनी केलेली ती कामं बघण्यासाठी. वर्षाचे बारा महिने, महिन्याचे तीस दिवस साहेब लोकसेवेत राहतात, जनसेवेत राहतात आणि मोहल्ल्यांचे आणि सर्व मतदारसंघाचे प्रश्न सोडवतात. पाच वर्षांना तुम्ही एकदा याल आणि दोन महिन्यात तुम्ही मोहल्ल्यांची विकास कामं करणार. अरे हे वेडे बनवायचे धंदे आता तुम्ही सोडून द्या. तुम्हाला आता आमच्या समाजात कुठेही स्थान नाही आणि तुम्हाला मी गॅरंटेड सांगतो की आम्ही तुम्हाला तुमच्या पराजयामध्ये जर का सगळ्या सिंहाचा कोणाचा वाटा असेल तर तो मुस्लिम समाजाचा असेल, हे सुद्धा आज आपल्या माध्यमातून मला बोलायचं आहे. तटकरे साहेबांना आम्ही किमान एक लाख वीस हजार मतांच्या फरकाने निवडून ह्यावेळी आणू.
साहेब हे लोकहितांचा काम करणारे आहेत, साहेब हे गोरगरिबांचा काम करणारे आहेत. साहेबांनी नेहमी जेव्हा जेव्हा मुस्लिम समाजाला जेव्हा जेव्हा साहेबांची आवश्यकता लागली, साहेब आमच्या मागे उभे राहिलेले आहेत. मग ते कोणतेही जातीवादी विषय असो आणि कोणतेही समस्या आमच्या मुस्लिम समाजावरती आल्या तेव्हा साहेब आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेत. आम्हाला साहेबांना ह्यावेळी भरपूर मतांनी विजयी करायचं आहे. त्यासाठी आता आम्ही कंबर कसलेली आहे. गावागावांमध्ये, मोहल्ल्या मोहल्ल्यांमध्ये जाऊन आम्ही साहेबांच्या मतांसाठी लोकांना आग्रह करू आणि तुम्हाला कमीत कमी एक लाख वीस हजार मतांनी पराजय करू, एवढा माझा शब्द आज आपल्या निमित्ताने मी देतो. अजून जर बोलायचं झालं तर एक शेर आहे साहेबांसाठी, फानूस बनके जिसकी हिफाजत हवा करे, फानूस बनके जिसकी हिफाजत हवा करे, वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. धन्यवाद.